नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ब्रेकफास्ट रेसिपीमधला पाचवा पदार्थ म्हणजे व्हेजिटेबल आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे आप्पे बनवताना Eno, baking powder, baking soda काहीही वापरले नाही आहे, तरी पण वरतून छान कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि स्पॉन्जी हे आप्पे तयार होतात. तर हे आप्पे बनवण्यासाठी मी या ठिकाणी इडलीचं बॅटर वापरलेलं आहे. तर इडलीचं बॅटर हिवाळ्यामध्ये कसं फर्मेंट करायचं याची सविस्तर माहिती किंवा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. चवीनुसार मी यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण काही भाज्या टाकून घेणार आहोत. तर मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला बीन्स टाकायचे आहे. एक शिमला मिर्च बारीक कट करून टाकायची आणि एक छोटी वाटी भरून मी यामध्ये फ्रोझन मटार ॲड केला आहे. तुम्ही फ्रेश मटार ॲड करू शकतात किंवा तुम्ही यामध्ये स्वीट कॉर्न, गाजर टाकू शकतात. तुमच्या आवडीच्या कुठल्याही व्हेजिटेबल्स टाकू शकतात किंवा यातली एखादी व्हेजिटेबल आवडत नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकतात. आता तडका पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, म्हणजे हिचा खमंगपणा आप्प्यांमध्ये उतरतो. यामध्ये आता एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाच सहा कढीपत्त्याची पानं अगदी बारीक कट करून टाकायची, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि एक चमचा उडदाची डाळ टाकायची. उडदाची डाळ हलकीशी गोल्डन रंगावर परतवून घ्यायची आणि मग हा गरमागरम तडका आपल्याला तयार बॅटरमध्ये टाकायचा आहे. आता हे बॅटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. पुढील तीन ते चार मिनिट मी हे बॅटर चांगलं फेटून घेतलं आहे, त्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि हे आप्पे छान सॉफ्ट स्पॉन्जी तयार व्हायला मदत होते. आता आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. साधारण दोन दोन तीन तीन ड्रॉप आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार तयार केलेलं बॅटर टाकायचं. यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आता आपल्याला हे पुढील तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. एक चार मिनिट झाले आहे. झाकण काढलं की पुन्हा वरून यावर एक एक दोन दोन ड्रॉप इतकं तेल टाकायचं आणि हे पलटवून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे आप्पे छान कुरकुरीत होईपर्यंत वाफवून घ्यायचे आहे. आप्पे एकदा पलटवले गेले की पुन्हा यावर झाकण ठेवूयात आणि पुढील दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. तर बघा, पहिली बॅच आपली या ठिकाणी रेडी झाली आहे. अशाच प्रकारे राहिलेले सर्व व्हेजिटेबल्स आप्पे या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहे. लहान मुलांना तर हे आप्पे खूप आवडतात. तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करून देऊ शकतात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हे आप्पे करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.